कोल्हापूरच्या पट्ट्याचा नादच खुळा, रेहाननं सगळ्यात विषयात मिळवले 35% गुण. या हटके सेलिब्रेशनची चर्चा मात्र कोल्हापुरात दिवसभर पाहायला मिळाली. शैक्षणिक कारकिर्दीतला महत्त्वाचा टप्पा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दहावी परीक्षेचा निकाल काल लागला. चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेल्या मुलामुलींच्या आनंदाचा निकाल पाहून पारावार उरला नाही, तर अनेकांना अपेक्षित यश मिळालं नसल्यामुळे अश्रू अनावर झाले. तर दुसरीकडे कोल्हापुरातील रेहान परवेज हा विद्यार्थी दहावीच्या सगळ्याच विषयात 35% गुण मिळवून उत्तीर्ण झाला. पास होईल का नाही याची खात्री नव्हती, मात्र 35 टक्क्यांनी पास झाल्यानंतर रेहान रियाज पिरजादे राहत असलेल्या रविवार पेठेत त्यांच्या मित्रांनी फटाक्यांची आतषबाजी करत आनंद साजरा केला. या हटके सेलिब्रेशनची चर्चा मात्र कोल्हापुरात पाहायला मिळाली.
माझं नाव रेहान रियाज पिरजादे. आयरन ख्रिश्चन हायस्कूलमध्ये शिकत होतो. असं 35% पडेल असं वाटत नव्हतं, तर 35% पडले, त्यामुळे सगळी पोरं खुश झाल्यात, सगळी दंगा कराल्यात आणि मी आता ITIमध्ये ॲडमिशन घेणार.